तुझ्या जवळचं सेंटर कोणतं आहे ते बघायचं.
यामध्ये टोमॅटो भर.
खाना काय फरक पडतो? मोठ्याची पण घडी तुझी.
पण बघितलं का, मोठ्या फक्त मोठ्याच्या ठिकाणी ठेवले, छोट्या छोट्याच्या ठिकाणी ठेवले.
थोड़ा सा वेटेड रहे.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आता मला लाईटची गरज आहे आणि हा लाईट बंद करतोय. तर माझ्या पाठीमागे जे आहे ना, खूप मजेशीर गोष्ट चालली. मी तुम माझ्या पाठीमागे जे आहे ना, एक मजेशीर गोष्ट चालली, तर ती तुमच्यासोबत शेअर करायची होती म्हणून मी असं पटकन बसले. तर हे फक्त आजची नाहीये, ही रोजचीच गोष्ट आहे. हे नेहमी होतं, सतत सतत होतं. जेव्हा जेव्हा मी कपडे धुवून असे सुकवण्यासाठी इथे कपडे घेऊन ठेवते तेव्हा तेव्हा अशी गोष्ट होते. तर हे बघा, मी काय बोलणार, जेव्हा जेव्हा मी लाईट ऑन करते आणि हा ऑफ करून येतोय. पाठीमागे शर्विल जो आहे तो त्याच्या कपड्यांच्या व्यवस्थित घड्या करतोय. तर आता ही कपडे जी आहेत ती मला सुकवायची आहेत, ऍक्च्युली ओली कपडे आहेत पण ना. हा ओ सुसू आली, चला चला चला, थांबा, थांबा, थांबा. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की लहान मुलांना सुद्धा किती ना ह्या गोष्टी समजतात. म्हणजे तो त्याला बरोबर लक्षात, त्याला माहीत असतं की आता हे जे आहेत ते आपले कपडे आहेत, हे दुसऱ्याचे आहेत, तर तो बरोबर स्वतःचेच कपडे उचलतो. शर्ट वगैरे जे काही असेल ना ते त्याचेच कपडे उचलतो. काय शा म्हणजे? तर इथे अजून तो शोधतोय, त्याचे कपडे शोधतोय. कुठे आहेत? कुठे आहेत? तर आता त्याने पॅन्ट उचलले आणि आता बघायचं की तो कुठे ठेवतोय. आता इथे इकडे पॅन्ट आहेत आणि त्या साईडला चड्ड्या आहेत, तर त्याने बरोबर पॅन्टचे इथे पॅन्टच ठेवली. <laughs> आहे की नाही मजेची गोष्ट? तुमची मुलं सुद्धा अशीच करत असतील, कारण लहान मुलं मी बघितलेत. आणि हे ना खरं म्हणजे मला का बरं वाटतं की तो मोबाईल घेऊन मोबाईलवरती वेळ घालवण्यापेक्षा जर असा कपड्यांमध्ये वगैरे जर त्याने टाइमपास करत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. का तर अशा पद्धतीने त्याचा टाइमपास होतो आणि माझं कामही होऊन जातं.
शर्विलला असं मी जेव्हा जेव्हा काम करते ना तेव्हा माझ्या प्रत्येक कामामध्ये मी त्याला इन्व्हॉल्व करतच असते. तर आत्ता तुम्ही बघितलं तर हे कपड्यांच्या बाबतीत झालं, पण याच्या आधी तो लहानपणापासून जेव्हा जेव्हापासून त्याला असं व्यवस्थित बसता येते तेव्हापासून मी त्याला अगदी मी भाज्या निवडत असते तेव्हासुद्धा त्याला जवळच घेऊन बसते, जेणेकरून तो भाज्यामध्ये थोडासा गुंतून जाईल आणि भाज्या भरून घे, हे कर, ते कर, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या त्याला सांगत असते किंवा त्याच्या हातात देत असते. अशा गोष्टी केल्याने कदाचित असं होऊ शकतं की आपलं कामही वाढू शकतं, पण थोडंसं चालतं, कारण आपलं जेव्हा बाळ लहान असतं तेव्हा त्याला खूप गोष्टी गो जाणून घेण्याची इच्छा असते, क्युरियस असतात खूप जास्त. त्याच्यामुळे त्याला असं आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व केलं ना तर ते मोबाईलपासून तेवढेच लांबही राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना वेगवेगळ्या गोष्टी म शिकण्यामध्ये थोडासा रस वाढेल आणि ते वेगवेगळ्या गोष्टी करण्यामध्ये इन्व्हॉल्व होतील किंवा पुढाकार घेतील, स्वतःहून त्या गोष्टी शिकायला जातील.
मोठ्या पण लावल्यात होय त्याने. मोठ्याची पण घडी केली.
पण बघितलं का, मोठ्या फक्त मोठ्याच्या ठिकाणी ठेवले, छोट्या छोट्याच्या ठिकाणी ठेवले. हे छान झालंय. आणि बरोबर त्याच डिरेक्शनला ठेवले, जरा सुद्धा इकडचं तिकडं नाही.
हा आत्ता म्हटलं की तीन हजार रुपये करायचं आत्ता. अरे म्हटलंय बावीस लाखाचं पॅकेज आहे. बावीसचं पॅकेज आहे. हो हो, मी कशाला नाही म्हणतोय.
शर्विल, काय करते माझं बाळ, काय करते?
येणार कशाला पण आपण कुठं नाही म्हणतोय. टॅक्स काय दिला आपण देणार की वसुली. तुझ्या जवळचं सेंटर कोणतं आहे ते बघायचं. हा करायचं की खाना काय फरक पडतो.
यामध्ये टोमॅटो भर.
अरे ऑफिसमध्ये सांगून जायचं माझ्या हेल्थ चेकअप आहे मेडीबडीचं कंपनीतच.
तो पण भर, तो तिकडे येतो. शर्विल,
हा आणि
हा तो पण भर.
कोण काय बोलत नाही.
तो बघ तिथे मागे गेलाय, तिथे मागे गेलाय.
हा.
शर्विल,
अरे तू गेला नाही, कंपनीतली पार्टी होती म्हटलं ना तू.
हम्म, हे घे.
हा. <laughs>
सायंकाळी मला थोडासा वेळ होता तर म्हणलं चला शर्विलचा जो खाऊ आहे तो तयार करून ठेवावा. तर यासाठी मी मखाणा आहे ते थोडंसं हलके भाजून ठेवते. हा मखाण्यांचा खाऊ जो आहे तो मी शर्विलला वरचेवर देतच असते. अतिशय हेल्दी असा मखाणा असतो आणि तो लहान मुलांना नक्की द्यावा.
गरम आहे हे, गरम आहे हे बघ बाळ.
मखाणे फ्राय करून ताटात काढले की हा लगेचच त्यातले मखाणे घेऊन खायला सुरुवातही करतो. आज आमच्या इथे माकडंही आलेली होती, तर खिडकीतून जेव्हा मला आवाज आला माकडांचा तर त्यावेळेला मी शर्विलला घेऊन खिडकीतून त्याला येऊन दाखवत होते. तर ते समोरील घरावरती छतावरती पण खेळत होते आणि महत्त्वाचं म्हणजे ती त्यांची लहान छोटी छोटी पिल्लंही होती माकडांची.
कसं माकड बघ वरती दिसतात तुला?
तर आता मला मोबाईलमधून तेवढं कॅप्चर नाही करता आलेलं किंवा ते तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण अगदी लहान पिल्लं आणि मोठी माकडंसुद्धा होती आणि ते झाडावरती खेळत होती.
ते बघ कसं चालतंय, ते बघ बसला.
तर शर्विला ते दाखवलं. आणि दुसऱ्या दिवशी मी असे दुकानात जाऊन गॉगलची विंडो शॉपिंग करून आले. अतिशय सुंदर गॉगल आहेत आणि थोड्या दिवसांनी मी ते खरेदीही करेन. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन video अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.